कविता आहे झुले बाई झुला आणि या कवितेचे कवी आहेत मंगेश पाडगावकर.
झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, हिरव्या हिरव्या फांदीला ग झुला माझा बांधीला ग, आता होतो भुईवर भेटे आभाळाला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला. उंच उंच जाते मी ग, झुल्यासंगे गाते मी ग, गाता गाता वाऱ्याने या झोका मला दिला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला. जिथे जिथे झुला झुले तिथे तिथे सारी फुले, झुल्यासंगे झुला बाई फुलासंगे फुला. झुला बाई झुला माझा झुला बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला. झुला आला अनावर जीव माझा खालीवर, माया याची माझ्यावर सांभाळतो मला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला. झुला माझा पाखरू ग, वाऱ्याचे हे लेकरू ग, एक झोका मला आणि एक झोका तुला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला.